म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम,
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान,
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन,
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear,
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री शेखरभाऊ गोरे यांनी माण तालुक्यातील शिखर शिंगणापूर येथील गायरान आणि गावठाण परिसरातील सुमारे पाचशे चाळीस कुटुंबांच्या अतिक्रमणाबाबत उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या पार्श्वभूमीवर थेट बाधित शेतकऱ्यांची भेट घेऊन त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आहे. अचानक उभ्या राहिलेल्या या गंभीर प्रश्नामुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती, अस्वस्थता आणि चिंता जाणून घेत शेखरभाऊ गोरे यांनी सर्व कुटुंबांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतलंय. यावेळी शेखरभाऊ गोरे यांनी स्पष्ट शब्दांमध्ये सांगितले की शिखर शिंगणापूर येथील एकाही बाधित कुटुंबाला न्यायापासून वंचित राहू दिले जाणार नाही. गायरान आणि गावठाणातील ही घरे अनेक वर्षांपासून वास्तव्यास असून या कुटुंबांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे आहोत, असे आश्वासन त्यांनी दिले. न्यायालयीन आदेशाच्या विरोधात कायदेशीर मार्गाने आवश्यक त्या सर्व पातळ्यांवर लढा उभारला जाईल आणि रस्त्यावरील संघर्षासह न्यायालयीन लढाई त्यांच्यासोबत लढू, असे ठाम आश्वासन शेखरभाऊ गोरे यांनी दिले. बाधित नागरिकांना धीर देत शेखरभाऊ गोरे यांनी प्रशासनाशी संवाद, कायदेशीर सल्ला, वरिष्ठ पातळीवरील पाठपुरावा आणि आवश्यक ते सर्व प्रयत्न करून ही अतिक्रमणे कायम करण्यासाठी लढा दिला जाईल, असंही सांगितलं. शिखर शिंगणापूरमधील नागरिकांच्या हक्कासाठी आणि न्यायासाठी शेवटपर्यंत संघर्ष करण्याची भूमिका त्यांनी यावेळी ठामपणे मांडली. त्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये मोठा दिलासा आणि विश्वासाचे वातावरण निर्माण झाले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.